खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप, आमची शाखा कोठेही नाही.
खासदार धैर्यशील माने यांनी दोन दिवसापूर्वी जाहीर सभेत केलेल्या भाषणात लबाडकट्ट्यावर सागर मंथन केले जाते आणि त्यातून विषच बाहेर येते असे म्हणत अप्रत्यक्षपणे सागर चाळके यांच्यावर निशाणा साधला. या वक्तव्यावर सागर चाळके यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. मात्र मँचेस्टर आघाडीचे पक्षप्रतोद प्रकाश मोरबाळे यांनी माने यांच्या वक्तव्यावर कडक शब्दात प्रतिउत्तर दिले. मदन सीताराम कारंडे यांच्या प्रचारार्थ आयोजित गोकुळ चौक येथील कॉर्नर सभेत मोरबाळे बोलत होते. प्रकाश मोरबाळे म्हणाले की दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत खासदार धैर्यशील माने हे सागर चाळके यांच्या पाठिंब्यामुळेच निवडून आले होते. त्यामुळे धैर्यशील माने यांचा विषाशी संबंध जोडला जाऊ शकतो काय, असे मोरबाळे यांनी विचारले. त्यांनी धैर्यशील माने यांच्यावर थेट हल्ला करताना दिवंगत खासदार बाळासाहेब माने यांनी आपले संपूर्ण आयुष्य आवाडे गटाच्या विरोधात घालवले होते, त्यामुळे इचलकरंजीत माने गटाची स्वतंत्र ओळख तयार झाली होती असेही स्पष्ट केले. पुढे मोरबाळे यांनी आरोप केला की सत्तेसाठी धैर्यशील माने यांनी आवाडे गटाशी जुळवणी करून घेतली आहे. या राजकीय वक्तव्याने इचलकरंजीतील राजकीय वातावरण तापले आहे आणि स्थानिक पातळीवर तणाव वाढला आहे. या प्रसंगी वसंत माळी, सागर चाळके, उषा कांबळे, सुनीता मोरबाळे, शामराव कुलकर्णी यांनी मदन सीताराम कारंडे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून द्यावे असे आवाहन केले. यावेळी नितीन कोकणे, सदा मलाबादे, प्रशांत वासुदेव, दिलीप पाटील, प्रकाश सुतार आदींसह सभेला महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता काल परवा इचलकरंजीचे मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेलेले आदरणीय, वंदनीय, पूजनीय, माननीय खासदार धैर्यशील माने साहेब यांनी एक वक्तव्य केलं सभेमध्ये की लबाडकट्टा म्हणून आहे, जिथे विसावा असतो तिथे बऱ्याच इचलकरंजीचे प्रतिष्ठित नागरिक जमा होतात, तिथं आपणही सकाळी जातो आणि त्यामध्ये राजकारणाची चर्चा असते. मग तिने काय म्हटलं की सागर मंथन म्हणजे सागर चाळके ते असतात तिथं, मी पण असतो, सागर मंथनातून विष निघतंय. अरे खरं दोन हजार एकोणीसला ज्या वेळेला तो खासदार झाला तुम्ही त्यावेळेला तिथनंच तुम्ही तिथं येऊनच पाया पडला होता आणि तिथनंच तुम्ही खासदार झाला, म्हणजे तुम्ही काय विष आहे काय?
आणि ज्यांचं तुम्ही नातं आहे, कैलासवासी बाळासाहेब माने यांचं नातं आहे, त्यांनी कधी उभ्या आयुष्यामध्ये ह्या आवाड्याला नतमस्तक केलं हे केलं नाही, आवाड्यासनी झुकवायला लावलं आणि ला ल- ल- लाचारी कधी पत्करली नाही, स्वाभिमानानं ताट मानानं हे केलं. ज्या वेळेला एक एखादी परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला के एल मलाबादे साहेबांना तिने उमेदवार उमेदवारी दिली आणि आवाड्याला चितपट केलं होतं. आणि तुम्ही आज लाचारी पत्करताय, दुर्दैव आहे. आणि इचलकरंजी शहरासाठी तुम्ही काय केलाय? आणि जे मोठं मोठं बोल बच्चन हे खासदार आणि हा बोल बच्चन आहे, नुसतं मोठं मोठं बोलायचं, वल्गना करायच्या, मी मराठ्याचा आहे. अरे आम्ही पण मराठ्याचा आहे, असं कोण सांगितलं तुला मराठा हे करताय? जे बोलतोय ते पण आम्ही पण करतोय. खरं आम्ही काय विकासात्मक कामाला प्राधान्य देतोय.